आणि राजमाता जिजाऊंबद्दल काय बोलायचं, माझी आणि त्यांची नाळ ही फार वेगळ्या वेगळी आहे जोडलेली, कारण एकाच मातीतल्या ना आम्ही. मी नेहमीच मला जर कोणी विचारलं ना तुम्ही कुठल्या ताई, त्यावेळेला मी अभिमानाने सांगत असते मी त्याच जिल्ह्यातली आहे ज्या जिल्ह्यामध्ये राजमाता जिजाऊ यांचा जन्म झालेला आहे. मला फार अभिमान वाटतो हे सांगायला. हो, मी त्याच मातीत जन्माला आलेली आहे. आमच्या जिल्ह्याचं नाव अगदी अजरामर झालेलं आहे. आमच्या जिल्ह्याचं अहोभाग्य की राजमाता जिजाऊंनी आमच्या जिल्ह्यामध्ये जन्म घेतलेला आहे. फार अभिमान वाटतो या गोष्टीचा. तो सिंदखेड राजामध्ये राजमाता जिजाऊ यांना चार भावंड होते आणि पाचव्या राजमाता जिजाऊ असं बोलल्या जातंय. इतिहासामध्येही त्याची नोंद आहे की लखोजी राजे यांनी राजमाता जिजाऊंचा जन्म त्यांच्या घरातमध्ये व्हावा म्हणून देवीला साकडं घातलं होतं, नवस केला होता. मला वाटतं आपल्या देशातले पहिले राजे असतील किंवा पहिले व्यक्ती असतील की मुलगी माझ्या घरामध्ये जन्माला येऊ दे म्हणून नवस करणारा बाप म्हणजेच ते लखोजी राजे. आणि काय मुलगी ही जन्माला आली हो, काय गुणी, शिर शूरवीर परा पराक्रमी की जिने या देशाला, या राज्याला स्वराज्याचं देखणं स्वप्न जिच्या कुशीमध्ये निर्माण झाले, स्वराज्याचा झेंडा ज्याने अगदी अटके पार रोवला, या देशाला ज्याच्या नावाने अगदी युगे ना युगे ओळखल्या जाईल असा हिरा त्यांनी बहाल केलाय, तेच म्हणजे राजे शिवछत्रपती. राजमाता जिजाऊ ह्या विदर्भातल्या आणि शिवाजीराजे यांचे वडील शहाजीराजे भोसले हे मराठवाड्यातले. मराठवाडा आणि विदर्भ यांचं एक वेगळंच नातं आहे हो. मराठवाडा ही शूरवीरांचा म्हणून त्याला घोषित केलेला आहे, मानल्या जातं. परंतु हा माझ्या वडिलांचा वारसा, हा माझ्या आजोबांचा, हा माझ्या पणजोबांचा वारसा मी पुढे नेते, मला त्याचा अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा सांगते की माझा जन्म त्याच भूमीत झालेला आहे बरं का, ज्या भूमीमध्ये राजमाता जिजाऊ यांचा जन्म झालेला आहे. त्याच्यामुळं मी ते विचारच आमच्या मातीत ते आहे की आम्ही कधीच हा विचारच करू शकत नाही, स्वार्थी विचार हा करूच शकत नाही आम्ही, एवढं लक्षात ठेवा, अजिबात नाही. स्वार्थीपणा हा आमच्या रक्तातच नाही, त्या मातीतच ते गुणधर्म आहेत. कुणाचीही साथ नसताना राजमाता जिजाऊंनी पुण्यामध्ये स्वराज्याची स्थापना केली.
पहिली स्वराज्य संस्था त्यांनी स्थापन केली. गोरगरिबांना त्यांनी शेती तर करायला सांगितली, परंतु पैसे आणायचे कुठून, बी बियाणं आणायचं कुठून? राजमाता जिजाऊंनी त्यांच्या त्या स्वराज्य संस्थेतनं त्यांना बी बियाणं दिलं आणि पेरणी करायला सांगितली. पेरणी तर केली, परंतु ज्या ठिकाणच्या जमिनी बंजर होत्या, पडीक होत्या, त्या ठिकाणी रान जनावर भरपूर होती, कारण कित्येक वर्षापासून त्या जमिनी पडीक होत्या. पिकं तर आली, परंतु ती रान जनावरांनी मात्र हौदोस घालून ठेवला होता. माणसं परत राजमातांकडे आली की राजमाता आता काय करायचं, रान जनावरांनी हौदोस घालून ठेवला. राजमाता म्हटल्या हरकत नाही, टेन्शन घेऊ नका, ह्याच्यावरही आपण काळजी करू नका, याच्यावरही आपण उपाय काढू. आणि राजमाता जिजाऊंनी दौंडी पिटवली राज्यामध्ये. जो कुणी रान जनावर मारून त्याची शेपटी तोडून आणेल त्याला सोन्याचं कडं देण्यात येईल. तर निभांड पोरं रात्र रात्रभर जागायला लागली, पिकाची राखण व्हायला लागली आणि रान जनावर मारून शेपटी तोडून राजमातांना आणून द्यायला लागली, सोन्याचं कडं मिळवायला लागली. एका दगडात राजमाता जिजाऊंनी दोन पक्षी मारले. स्वराज्याच्या सैन्यामध्ये मावळ्यांची भरती व्हायला लागली, कारण जे रान जनावर मारत होते ते काय साधे सुधे होते का? स्वराज्य रक्षणासाठी मावळेही मिळत होते आणि शेतीचीही राखण होत होती. अशाच पद्धतीमध्ये तानाजी मालुसरे सुद्धा राजमाता जिजाऊंना जोडले गेले. रान जनावर मारून एका रात्री तानाजी मालुसरे आणि त्यांचे मित्र घेऊन आले, अर्ध्या रात्रीच घेऊन आले. गोंधळ घालायला लागले, आम्हाला राजमाता जिजाऊंना भेटायचंय. त्यांनी सांगितलं होतं ना रान जनावर मारून त्याची शेपटी कापून आणा, आम्ही आणली, आम्हाला राजमाता जिजाऊंना भेटायचं. पहारेकरी म्हटले अरे झोपल्यात आता त्या, सकाळी या. नाही आम्हाला आत्ताच भेटायचं. आणि त्यांचा तो गोंधळ ऐकून राजमाता लाल महालातनं बाहेर आल्या की अरे काय चाललंय.
त्यावेळेला एक तरुण बांड पोरग पुढे आलं आणि सांगायला लागलं, राजमाता तुम्ही म्हटल्या होत्या ना रान जनावर मारून त्याची शेपटी तोडून आणा, हे बघा मी अख्खं जनावरच आणलं. राजमाता म्हणले, अरे अख्खं जनावर आणायची गरज नव्हती आणि इतक्या अर्ध्या रात्री पण यायची गरज नव्हती, तू फक्त शेपटी तोडून जरी आणली असती ना आणि सकाळी आला असता तरी मी दिलं असतं तुला कडं. तो तरणा बांड तरुण रडायला लागला. राजमाता, मी सोन्याच्या कड्यासाठी नाही हो शेपटी तोडून जनावर मारून आणलं, मला तुमच्या शाबासकीची थाप हवी म्हणून मी जनावर मारून आणले. राजमातांनी जवळ घेतलं आणि त्यांना विचारलं, तुझं नाव काय रे? आणि त्यांनी सांगितलं, तान्हा, तानाजी मालुसरे, उरमट गावचा जी. आणि तेव्हापासून जे तानाजी मालुसरे राजमाता जिजाऊंना जोडून राहिला तो शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्याचा होऊन राहिला. असे बरेच मावळे अशाच पद्धतीने राजमाता जिजाऊ यांनी जोडले होते. हो, शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, परंतु त्या हिंदवी स्वराज्याची स्वराज्य जननी ह्या माझ्या राजमाता जिजाऊ होत्या, हे आपण विसरायला नको. शहाजीराजे मुघलांच्या ताब्यात होत्या म्हणून घाबरल्या नाहीत बरं का त्या, अजिबात नाही, अजिबात डगमगल्या नाही. खंबीरपणे छत्रपती शिवराय यांच्या मागे उभे राहिले, खंबीरपणे छत्रपती संभाजीराजे यांच्या मागे उभे राहिले. एक नाही तर दोन दोन राजे घडवले त्या माझ्या राजमाता जिजाऊ यांनी. बलाढ्य मुघल समोर होते, घाबरल्या नाहीत आणि डगमगल्या पण नाहीत. ह्या माझ्या राजमाता जिजाऊ होत्या आणि त्याच जिल्ह्यातली मी आहे, त्यामुळे मला फार अभिमान आहे. मला फार अभिमान आहे की माझा जन्म मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये झालेला आहे. हो, मला विचारलं जातं ना की एवढी कशी ग बाई तुझ्यातमध्ये शक्ती आणि एवढी कशी ताकद, कशी तू कुणालाच घाबरत नाही. अरे आमच्या मातीतच ती ताकद आहे, आमच्या मातीतच ती जादू आहे बुलढाण्याच्या, ती मातीच तशी आहे. हा, तिथं जन्माला येणाऱ्या घाबरत नसतात, त्या घाबरवतात. आणि त्याचं जिवंत उदाहरण मी आहेच की तुमच्यासमोर, विषयच नाही. तर विनंती आहे माझी मराठवाड्यातल्या काही नासक्या लोकांना की बाबांनो, शहाजीराजेंचा जन्म तिथेच झालेला आहे मराठवाड्यामध्ये. शिवछत्रपती हे कुठले आहेत? मराठवाड्यातले आहेत. त्याच्यामुळे त्या मराठवाड्याला बदनाम करू नका रे, बदनाम करू नका. एवढं मोठं दैवत त्या ठिकाणी जन्माला आलेलं आहे. जाती जातीमध्ये मतभेद करून, कुणाचाही सपोर्ट नसताना, कुणाचाही आधार नसताना शिवछत्रपतींचा जन्म जरी शिवनेरीवर झाला असेल तरी स्वराज्याची संकल्पना ज्या वेळेला राजमाता जिजाऊंच्या मनामध्ये आली त्यावेळेला ती संकल्पना त्यांनी पुण्यामध्ये येऊन स्थापन केली.
स्वराज्याची स्थापना ही पुण्यामध्ये झाली. राजमाता जिजाऊ पुण्यामध्ये तर आल्या, परंतु पुण्यामध्ये अगदी पाखरू येऊन रडून जाईल तरी कुणीही नव्हतं हो, माणसांचा वावर नव्हता. कारण पुण्यामध्ये पहार रोवल्या गेलेली होती पुण्याच्या जमिनीवर. उलटी वाहनाने कवडी अडकवून देण्यात आली होती आणि तिथे घोषणा करण्यात आली होती की जर ही पहार कुणी उपसून फेकेल तर त्याचा निर्वंश होईल. माणसं परागंदा झाली, लांब लांब गेली पुणे सोडून, पुण्याला कुणीही नव्हतं. राजमाता जिजाऊंनी हाक दिली जनतेला, या इथे आपण स्वराज्याची स्थापना करू. माणसं म्हणाली, राजमाता कसं राहायचं इथं? अहो जो ही पहार उपसून फेकेल आणि इथं राहील, इथं वावर करेल, त्याचा निर्वंश होईल, अशी घोषणा झालेली आहे. राजमाता म्हटले, हो दे, झाला तर निर्वंश माझा होईल, मी पहार उपटून फेकेल ही. राजमाता जिजाऊंनी ती पहार उपसून फेकली. जनतेला आव्हान केले, या या या, आपल्याला इथे स्वराज्याची स्थापना करायची आहे. जनता म्हणाली, राजमाता कुणाच्या भरवशावर? तुम्ही एकटं बाई माणूस आहे तो, कुणाचाच आधार नाही तुम्हाला. शहाजीराजे मुघलांच्या कैदेत आहेत. राजमाता म्हणाले, असं का बोलताय? छत्रपती शिवरायांच्या भरवशावर तुम्ही या इथे. हो, किती वर्षाचे होते छत्रपती शिवराय? अवघ्या सोळाव्या वर्षी धुरा दिल्या आहेत स्वराज्याच्या हातामध्ये राजमाता जिजाऊंनी. काय करतोय आपण आता? नको बाई माझं पोरग बाहेर जायला, नको बाई ते बारीक आहे अजून त्याला काय कळतंय, नको बाई त्याला हे नको करायला. राजमाता जिजाऊंनी जसं शिवरायांना घडवलं ना तसं मुलांना घडवा. आपली सगळ्यांची इच्छा आहे शिवराय जन्माला यावेत, परंतु ते शेजारच्या घरात, माझ्या घरात नको. घडवू शकणार, तुमच्या घरात येणारच नाही जन्माला शिवराय, तुमची ती अवकातच नाहीये. कारण राजमाता जिजाऊ शिवरायांना जनतेच्या घरोघरी पाठवत होत्या. त्या वयामध्ये त्यांना त्या जनतेच्या घरी, गोरगरिबांच्या घरी जाऊन त्यांना जेवायला सांगत होत्या, त्यांना वावरायला सांगत होत्या, त्यांच्या ताटामध्ये जाऊन बसून खाऊन यायला सांगत होत्या. हे आम्हाला चौथीच्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवरायांचा इतिहास शिकवलेला आहे. तो अजूनही कोरलेला आहे इथे. शिवराय लहान मोठं त्यांनी जाती भेद तर तो जातीवादच नव्हता हो त्यावेळेला, अजिबातच नव्हता. जे काय आता चाललंय ना ते काहीच नव्हतं त्यावेळी, अजिबात नाही. चारशे वर्ष चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. नाही हो, त्यावेळेला जातीभेद नव्हता. आता का आम्ही पेरतोय जातीभेद सांगा ना.